विवेक अग्निहोत्री यांच्या the Bengal files पिक्चरला रिलीज आधीच वादाला सामोरं जावं लागतंय. हा पिक्चर एकोणीसशे शेहेचाळीसच्या डायरेक्ट ॲक्शन डेवर आणि कोलकाता दंगलीवर आधारित आहे. या पिक्चरच्या ट्रेलर लॉन्चपासूनच त्याला विरोध, कायदेशीर कारवाया आणि राजकीय टीकेचा सामना करावा लागतोय. पण बंगाल फाईल्समध्ये असं काय दाखवलं गेलंय की यावरनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे? बंगालमध्ये त्यावेळी नक्की काय झालं होतं ज्यावर अग्निहोत्रींनी हा सिनेमा बनवलाय, या व्हिडिओतनं पाहूयात. एक असा काळा दिवस जो बांगलादेशच्या इतिहासात खोलवर रुतलेला आहे, तो म्हणजे direct action day, जो सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घडला होता. हा दिवस भारतात मुस्लिम लीगने सगळीकडे जाहीर केला होता, पण त्याचा सगळ्यात जास्त प्रभाव पडला बंगालवर, ज्याचा पूर्व भाग आज बांगलादेश आहे. हे असं नव्हतं की फक्त एक दिवसाचा हरताळ किंवा निदर्शन झालं होतं, तर ही घटना बदलली होती एका भयंकर हिंसाचारात, ज्याने हजारो लोकांचे जीव घेतले आणि भारताच्या फाळणीला हवा दिली. जेव्हा ब्रिटिश राजवट संपत होती आणि भारत स्वतंत्र होण्याच्या उंबरठ्यावर होता, मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद अली जिन्ना यांना वाटत होतं की हिंदू बहुसंख्य असलेल्या काँग्रेसच्या हातात सत्ता गेली तर मुस्लिमांचे हक्क दाबले जातील. त्यामुळे त्यांनी टू नेशन थिअरी आणली. म्हणजेच त्यांना हिंदू आणि मुस्लिम असे दोन वेगळे राष्ट्र पाहिजे होते आणि मुस्लिमांना स्वतंत्र पाकिस्तान पाहिजे होतं. एकोणीसशे शेहेचाळीसच्या कॅबिनेट मिशन योजनेत ब्रिटिशांनी एकसंघ भारताचा प्रस्ताव दिला, ज्यात प्रांतांना वेगवेगळे गट करून स्वायत्तता द्यायची होती. सुरुवातीला लीगने मान्य केलं, पण जवाहरलाल नेहरूंच्या एका पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की काँग्रेस ही योजना बदलू शकतं. हे ऐकून जिन्ना भडकले. त्यांनी मुंबईत मुस्लिम लीगच्या बैठकीत एक ठराव पारित केला आणि डायरेक्ट ॲक्शन प्लॅन जाहीर केला, म्हणजेच संवैधानिक मार्ग सोडून थेट कारवाई. ते म्हणाले, आम्हाला युद्ध नकोय, पण जर ते तुम्हाला हवं असेल तर ते आम्हीही स्वीकारू. आता एकतर भारताचे तुकडे होतील किंवा विनाश होईल. हे त्यांचे शब्द भडकवणारे होते. आता मुख्य घटना काय होती ती सांगतो. सोळा ऑगस्टला देशभरात हरताळ जाहीर झाला, पण बंगालमध्ये तो जास्त तीव्र होता. बंगालचे मुस्लिम लीगचे मुख्यमंत्री हुसेन शाहिद सुहरावर्दी यांनी त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली होती, जेणेकरून हिंसाचार कमी होईल. पण उलट झालं. कोलकात्यात ऑकरॉन स्मारकाजवळ मुस्लिम लीगच्या रॅलीत लाखो लोक जमले. सुहरावर्दी आणि ख्वाजा नझीमुद्दीन यांनी भाषणं दिली, ज्यात ते म्हणाले होते की पोलीस आणि लष्कर यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. हे ऐकून जमाव भडकला. सकाळपासूनच हिंदू आणि मुस्लिमांमध्ये मारामाऱ्या सुरू झाल्या. हिंदू दुकानं लुटली गेली, खून, बलात्कार, जाळपोळ सगळं भयंकर घडत होतं. केसोराम कॉटन मिल्समध्ये तीनशे पेक्षा जास्त मजुरांचा खून झाला. तीन दिवसात चार ते दहा हजार लोक मारले गेले. एक लाख लोक बेघर झाले. हा सगळा नरसंहार the great Calcutta killings म्हणून ओळखला जातो. पण हे फक्त कोलकात्यापर्यंत मर्यादित नव्हतं. हिंसाचार पूर्व बंगालमध्ये पसरला, जिथे आता बांगलादेश आहे. ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळमध्ये नाओवाखाली जिल्ह्यात हिंदूंवर मोठा हल्ला झाला. मुस्लिम जमावाने हिंदू गावं लुटली, खून केले, स्त्रियांवर अत्याचार केले, जबरदस्तीने धर्मांतर केलं. अधिकृत आकडा दोनशे ते तीनशे मृत्यूंचा सांगितला गेला होता, पण असं सांगतात तो आकडा पाच हजारांपर्यंतचा होता. महात्मा गांधी शांतता प्रस्थापित करण्यासाठी नोआखालीत चार महिने राहिले, पण बरेच हिंदू पश्चिम बंगाल, त्रिपुरा किंवा आसामला पळाले होते. त्यानंतर बिहार, उत्तर प्रदेश आणि पंजाबमध्ये दंगे सुरू झाले. पण यामुळे साध्य काय झालं, तर एका डायरेक्ट ॲक्शन डेमुळे बंगालच्या फाळणीचा पाया रचला गेला. पूर्व बंगाल मुस्लिम बहुसंख्य असल्याने तो पाकिस्तानचा भाग झाला आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये स्वतंत्र बांगलादेश बनला.
पण या हिंसाचारामुळे लाखो हिंदू पूर्व बंगाल सोडून गेले. एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे पन्नास मध्ये तीन लाख वीस हजार हिंदू कोलकात्यात आले, तर पाच लाख मुस्लिम पूर्व पाकिस्तानात गेले. या हत्याकांडामुळे हा दिवस बंगालच्या इतिहासातला सगळ्यात काळा दिवस आहे असं म्हणतात. यामुळे या घटनेला the great Kolkata killings असं आजही म्हटलं जातं. विवेक अग्निहोत्रींच्या the Bengal files पिक्चरमध्ये गोपाळ पठा यांच्या नावाचा उल्लेख आहे. गोपाळ पठा हे एकोणीसशे शेहेचाळीसच्या direct action day दरम्यान कोलकात्यातील हिंसाचारात हिंदूंना संरक्षण देणारे भारतीय व्यावसायिक होते. त्यांनी भारत जाती वाहिनी स्थापन करून मुस्लिम लीगच्या हल्ल्यांविरुद्ध हिंदू समाजाला एकत्र केलं. त्यांच्या कृतींमुळे त्यांना हिंदूंसाठी रक्षक मानलं जातं, पण काहींसाठी त्यांचं हे काम वादग्रस्त आहे, कारण त्यांनी हिंसक कारवायांना तसंच प्रत्युत्तर दिलं होतं. तर काही लोकांचा असा आरोप आहे की हा पिक्चर प्रपोगंडा आहे, कारण तो एकतर्फी दृष्टिकोन मांडतोय आणि यामुळे धार्मिक तणाव वाढू शकतो. त्याचमुळे बंगाल फाईल्स आता चर्चेत आलाय. पण आता हा सिनेमा रिलीज होऊपर्यंत आणखीन किती वादात सापडतो हे आता काळात कळेलच. पण त्याआधी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला सांगा आणि जर तुम्ही हा ट्रेलर पाहिला असेल तर यावरही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.